बिट्टू, तुला आज काय खायला पाहिजे?
palak Puri.
आईला सांग तुला काय खायचंय ते. ओके.
आई, मला भूक लागली.
ही बघ पालकची भाजी झाली, थोडीशीच उकळायची असते आपल्याला. palak Puri बनव बोलला ना तू, तर मी तुला कणीस भाजून देते. तोपर्यंत कणीस भाजून देते. आपल्याकडे काय गावाला चूल असते, चुलीवर पण भाजतात, पण आपण गॅसवर भाजूया
मम्मा,
व्यवस्थित. गॅसवरती भाजून देते तुला, तो पण तुझी भूक कमी होईल. आणि ती दह्याची चटणी बनवू आपण. कणीस बघ, तू बोलला भाजल का, थोडं थोडंच पाला ठेवलाय ना, त्यामुळे भाजणार.
कवळं कणीस आहे ना, त्यामुळे म्हणलं की भाजेल की नाही. आपल्याकडे आहे ना चिमटा, कुटायचं बिटायचं.
असं त्याला भाजून देते, थंड झालं तर खाईल व्यवस्थित. ते पीठ मळते मग थोडंसं पाणी, कारण काही पाणी टाकून नाही द्यायचं, हेच पाण्यात मळायचं.
त्याचंच पाणी आहे का त्याला?
त्याचंच मिरची, लसूण आणि
ह्याच्यात पाणी कुठे शिजलेलं आहे का?
नाही, हा जास्त नाही शिजवायचं, वीस थोडं कलर चांगला येतो ना. मग काय करायचं, पालक स्वच्छ धुवायची 2-3 पाण्याने आणि थोडंसंच पाणी टाकायचं आणि पालक आणि तेच पाणी त्याच्यात वापर करायचा, पाणी टाकून द्यायचं नाही. मग टेस्टी लागतात palak Puri. बघ आता छान बनवते मी, त्याला खायचे ना, चाललंय त्याचं.
भाजल तुला.
लाकडाच्या आरावर खूप छान भाजतं कणीस. गौऱ्या गावाला असतात ना गौऱ्या, हे बघ हे छान भाजलं ना, हे गरम आहे.
वा, आता लिंबू मीठ लावून मस्त पैकी खाऊ शकतो बिट्टू.
तर तो खाईल.
बिट्टू आलाय.
सर किती पोळले.
बिट्टू कधी खायचं ते असं झालं.
हा देते मी तुला.
मी आली आहे.
प्रज्ञाची तब्येत खराब आहे, पुन्हा एकदा आजारी पडली थंडीत.
एवढं थंडी झाली आहे, आम्हाला पण थंडी वाजत होती वाटतं. एवढं पटापट एका झटक्यामध्ये आपल्या स्कूलला घ्यायला आता एका झटक्यामध्ये आलं होतं ना.
हम्म.
मला पहिलं खाऊ दे.
हे बघा,
निघत का नाही?
कणीस भाजून झालेलं आहे आपलं. आता त्याच्यावरती लेमन हे करणारे, लेमन ज्यूस लावतोय बिट्टू. त्याच्यावर मीठ पण टाक थोडं, छान लागेल मग.
काय घेऊन आलाय? मिठाचा डब्बा पूर्ण घेऊन आलाय.
अरे वाटत नाहीच बाबू.
थोडंसं घे, काय मी तुला हे काढून देतो. थोडंसं घे, चिमटे मी स्पून नको घेऊ, असं घे, चिमट चिमट करायची. हां, चिमटीत घेऊन थोडं थोडं टाक, सगळीकडे स्प्रेड कर, असं पसरव, असं असं पसरवून असं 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 घ्यायचं बेट्या आणि असं पसरवायचं, असं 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 फिरवायचं, त्याला रोल करायचं, म्हणजे सगळीकडे स्प्रेड होतं ते. बस झालं, बस बस बस. खाता भूक लागली होती ना तुला?
येस.
कसं आहे? टेस्टी आहे ना? खाता व्यवस्थित, गरम आहे, फुकून खा जरा.
वाटून घ्यायचं आहे आणि त्यातच मी मिरची आणि लसूण टाकलं होतं. हे असं वाटून घेते आणि मळते पिठात. आपल्या बिटूसाठी म्हणलं म्हणून एक दोनच मिरची टाकली. ते तिखट जास्त नाही ना खात. कलर पण छान येतो पुरीचा. आपले किती लोकांना बनवायचं आहे ते बनवायचं, पण मिरचीचं प्रमाण आपल्या ह्याच्याने, कोणाला तिखट कोणाला कमी. पीठ मळून झालं ना, पुरे करताना दाखवते तुम्हाला.
एकच बस.
खाल्लं, खाऊन झालं, भरलं पोट. <laughs> किती खाई puri बनव, puri नाही.
फिनिश केलं बघा त्याने पूर्ण, पटपट पटपट खाऊन.
हे असं मिक्स करून घ्यायचं.
आणि नंतर टाकायचं का?
हा, तर झालं, मळून घेते. सोडा.
किती टाकायचं? एक चमचा टाकायचं का ते?
नाही नाही, थोडंसं प्रमाण खायचा सोडा.
खायचा सोडा.
त्याच्यात मीठ टाकलेलं आहे, सोडा टाकलेलं आहे आणि मिरची, लसूण आणि पालक शिजवले. पाणी त्याचं टाकलेलं नाही, थोडंसंच धुतलं आणि त्याच पाण्यात शिजतं ते.
पडू नको, थंडीचं लागतं ना.
परत गुडघा फोडून घेतले बेटानं. बघू बघा ना, पाय दाखवू बघायला गुडघा बघा
सारखं पाडतो.
हा,
सारखा पडतोय गुडघ्यावरती.
आता रक्त यायला लागलं, आता वरती येत पण नाही बघ.
बरं होऊ दे.
palak Puri लहान मुलांसाठी एकदम पौष्टिक असते, जेणेकरून त्यांना चांगलं लोह आयर्न वगैरे सर्व मिळतं. आणि असे मुलं खात नाही तर palak Puri करून द्या, म्हणजे ते आवडीने खातील, भाजी नाही खात तर. हो ना बिट्टू?
येस
मस्त आई तुला बनवणारे आहे पालक पुऱ्या मस्त.
फ्रेंड्स, बघू शकता माझ्या पप्पांनी काल माझ्यासाठी नवीन एक पांडा बँक घेतली होती. ह्याच्यात मी कॉईन घालू बघतो. हे 2 रुपीज गेलं ते
ओपनिंग सेरेमनी झालेली आहे बिट्टूच्या पांडे बँकची.
10 रुपीज
10 रुपीज.
नाही. काल मी दुसरे पैसे टाकणार. बघू शकता 2 रुपीज.
छान आहे तुझी पांडा बँक. दाखव त्यांना सरळ कशी दिसते पांडा बँक तुझी. वाव, मस्त आहे रे. तुला आवडले ना?
Yes dad.
हे काय बनवलंय व्हाईट कलर?
हे ना दही आहे ना, दह्याला वरतून फोडणी दिली, हे फोडणी देऊन ओतली.
ओके, त्याच्यावर पुरे खाणार का तो बुडून?
त्याच्याबरोबर खाईल पुरे. भूक लागली ना, त्याच्यासाठी पटकन केलं तेवढे. आणि हे डब्याने काढणार आहे. तर राहू दे, करते.
गॅसवर तेल गरम होते.
कुठं आहे बिटू? खेळायला गेला. आल्याबरोबर व्हायला पाहिजे चार पुरे. जाता तिकडे बघ बरं त्याला घे, हे पण होतंय. बघ तो कुठं आहे ते, सारखा पडतो.
चांगले झाले झाड.
ह्याचं मग आता हे गरम तेल झालं का बघा, थंडीचं वेळ लागतो, तर मग आपण हे असं थोडं करून टाकून बघायचं.
टेस्ट करायची त्याची. तेल गरम झालेलं आहे.
छान दिसतोय कलर.
खालच्या हाताने लाटणं फिरवायचं. बघितलं ना तू, तेल तळ झालं. आणखी दोन करू.
दोन्ही साईडने चांगलं तळून घ्यायचं त्याला. छान अशी टंब फुगली.
भाज्या खायला आवडत नाही मुलांना, मग आपलं पालकची puri बनवली, आवडीने खातात. त्याच्याबरोबर दही.
बिट्टू आले आता, देऊन टाकते.
वरच्या वर त्याला देते. असं मुलांना बनवून द्या palak Puri. भाजी खायला त्यांना आवडत नाही ना, puri बनवली तर खातात व्यवस्थित. चहा बरोबर सकाळी चहा puri खाऊ शकतात.
काय बघू शकता, आपली palak Puri तयार झाली आहे.
<laughs>
मस्तपैकी गरम आहे, हळूहळू खा फुकून. ठीक आहे, आता हात लावू नको, एकदम वाफ निघते. तर असेच मित्रांनो आमचे व्हिडिओ बघत राहा, त्यांना लाईक आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओ तर चला बाय.
नवीन मध्ये. Bye bye.